आता तुमचं फार महत्व आहे, कारण की देवी जी आहे ती देवीनं गेले आठ दहा दिवस काय केलंय, नवरात्रामध्ये युद्ध केलेलं आहे. हां, आणि ते युद्ध केल्यानंतर ती खूप दमली होय की नाही?
अनुराधा मग
आणि युद्ध करताना राग वगैरे आलेला असतोय ना देवीला, मग ती खूप दमलेली आहे, तिचा राग पण शांत करायला पाहिजे. मग तो राग शांत करायचा आहे म्हणून मग ह्या छोट्या छोट्या ज्या मुली आहेत त्या छोट्या मुलींचं पूजन करायचं. त्यामुळे काय होतंय, यांचं आधी पूजन करायचं, मग देवीचं पूजन करायचं. देवीला लहान रूपामध्ये आधी आपण पूजन करायचं, म्हणजे ती शांत होते, तिला आनंद होतोय. आणि मग त्याच्यानंतर उद्या आपण मोठ्या रूपामध्ये देवीचं पूजन करायचं. म्हणून तुम्हा सगळ्यांचं फार महत्त्व आहे. म्हणून आज सगळ्यांनी तुम्ही आम्हाला खूप छान आशीर्वाद द्यायचे, कळलं काय? मग द्या आता सगळ्यांनी काय आशीर्वाद देता द्या, छान सगळ्यांनी द्या की सगळ्यांना आम्हाला आशीर्वाद. आम्ही नमस्कार केलाय तुम्हाला.
काय म्हणायचं चांगलं?
हा सांगा सांगा की तुम्हाला काय म्हणावंसं वाटतं म्हणा.
काय म्हणायचं? सुखी आयुष्यमान भव.
हा <laughs> छान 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 छान, असा मस्त सगळ्यांना आशीर्वाद द्यायचा.
पुरी पुरीच नुसता.
आज तुमचं फार महत्व आहे.
आज तिला ती पंचपाळ्या ते आणि म्हणतोय पाऊस हो.
हा
ठीक आहे ना?
अगं बाई किती सुंदर उगवलंय, अजून एवढं कुणाचं उगवलेलं नाहीये. फार सुंदर उगवलंय तुमच्या घरात, फार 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 मस्त छान उगवलंय, सुंदर झाला.
हे
वा, फार छान केलंय. आणि इतर वेळेला ह्या देवी कुठे ठेवता का अशाच असतात?
नाही, असं इथंच असते.
फिरवून आणायच्या दसऱ्या दिवशी आणि घरात आणून ठेवायच्या.
तिथेच असतात काय? बर,
दसऱ्या दिवशी मिरवणूक काढतो, मग आणि आणून इथंच बसवतो.
हां, वा, फार सुंदर केलंय,
शुक्रवार मंगळवार पूजा असते.
छान केलंय पूजा.